Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान, arogya vibhag, जिल्हा परिषद वाशिम येथे ज्या पोस्ट निघालेल्या आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. परंतु त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन जॉबबद्दल माहिती मिळत राहील. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद वाशिम येथे ही काही पदे भरायची आहेत. त्यामध्ये Program manager public health, dental surgeon, statistical assistant, pharmacist, lab technician आणि PMW हे रिक्त पदे भरण्यासाठी ही जाहिरात देण्यात आलेली आहे. लिंक दिलेली आहे. ती जाहिरात बघून 28/3/2025 ते 11/4/2025पर्यंत दिलेल्या कालावधीत विहित नमुन्यामध्ये आवश्यक शुल्क सह अर्ज इथे फॉर्म दिलेला आहे, त्या गुगल फॉर्मवर अर्ज सबमिट करायचे आहेत असं सांगितलेलं आहे. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान वाशिम 2025च्या आराखड्यानुसार इथे खालील रिक्त पदे दिलेली आहेत. त्यामध्ये Program manager public health, district headquarter इथे पोस्टिंग असणार आहे. गव्हर्नमेंट NHM, तर SCमध्ये एक, ST 1, VJA 1, SEBC 1, EWS 1 आणि 35,000 पेमेंट असणार आहे. डेंटल सर्जन तसेच इतरही पदं दिलेली आहे. Statistical assistant, pharmacist, lab technician, तर इथे ST 1, OBC 1, OBC 1, SEBC 1 अशा प्रकारचे इथे ज्या कॅटेगरीमध्ये आहेत त्यानुसार इथे पोस्ट दिलेले आहेत. पेमेंट तुम्हाला डेंटल सर्जनसाठी 30,000 आणि असिस्टंटसाठी 18,000, तसेच फार्मासिस्टसाठी 17,000, लॅब टेक्निशियनसाठी 17,000 आणि PMWसाठी 17,000 इथे असणार आहे. उपरोक्त जे पदे आहेत त्यानुसार तिथे क्वालिफिकेशन दिलेलं आहे. ही पदे ही कंत्राटी भरतीने पद्धतीने भरायची आहेत. 11/4/2025पर्यंत ही पदे भरायची आहेत आणि इथे जो गुगल फॉर्म दिलेला आहे त्यावरच ही पदे तुम्हाला सबमिट करायचं आहे फॉर्म भरून आणि त्यानुसार तुम्हाला पेमेंट वगैरे करायचं आहे. याबद्दल माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर इथे ही जी PDF आहे ही तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरून डाउनलोड करून घ्यायची आहे आणि ही सर्व जाहिरात व्यवस्थित वाचल्यानंतर तुम्हाला जिथे गुगल फॉर्मची जी लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला इथे फॉर्म फिल करायचा आहे. खुल्या प्रवर्गासाठी इथे 200 रुपये शुल्क, तसेच मागास प्रवर्गासाठी इथे 100 रुपये शुल्क असणार आहे. तसेच दोनपेक्षा जास्त मुले असतील तर तुम्हाला इथे फॉर्म फिल करता येणार नाही. इथे गुणांकन पद्धत करण्यात येणार आहे, म्हणजेच तुमच्या टक्केवारीनुसार, मार्क्सनुसार इथे लिस्ट लावण्यात येणार आहे आणि 100पैकी तुम्हाला गुण देऊन तिथे तुमची निवड करण्यात येणार आहे. ज्या उमेदवारांची निवड इथे होईल त्यांना 100 रुपयाचा करारनामा इथे स्टॅम्प पेपरवर करायचा आहे आणि इथे अर्जाचा नमुनासुद्धा तुम्हाला इथे दिलेला आहे. ही PDF तुम्ही पाहून घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.